मी अधिक वेळ घेणार नाही परंतु आज आपल्या सर्वांच्या साक्षीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्या शिवसेनेच्या मुख्य नेत्यांना शब्द देतोय की साहेब ज्या वेळेला तेवीस तारखेला निकाल लागेल या दापोली मतदारसंघावरती भगवा झेंडा फडकला असेल ह्या तीन मात्र ही शंकामनामध्ये ठेवू नका तीन दिवसापूर्वी याच मैदानावरती एक सर्कस आलं होतं त्या सरकसामध्ये काही लोकांनी माकड उड्या मारल्या परंतु साहेब आपली दापोली मतदारसंघामधली जनता ही साक्ष आहे या सर्वांच्या साक्षीने दापोली मतदारसंघामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून साडेतीन हजार कोटीपेक्षाही जास्त विकास कामं आपण पूर्ण केलेली आहेत ह्याचे साक्षीदार आम्ही सर्व आहोत दापोली मतदारसंघामधली जनता ही विकास कामांसोबत राहील आम्हाला जातीपाती राजकारण आम्हाला कधी कळलं नाही आम्हाला माहीत नाही आमच्या गावामध्ये भांडं लावणाऱ्या व्यक्तीला आम्ही गाव गावाच्या वेशीपासून लांब ठेवलेलं आहे आणि आज आम्ही सर्व आपल्या सर्वांच्या सोबत आहोत हे सांगायला आज एवढा सगळं जनसुद जमलेला आहे मला अजूनही तो दिवस आठवतोय ज्या वेळेला समन्य साहेबांनी निर्णय घेतला शिवसेना वाचवण्याकरता उठाव केला त्या उठावाच्यामध्ये जेव्हा मी निर्णय घेतला माझ्याकरता तो निर्णय अतिशय कठीण होता ज्या पन्नास आमदारांनी तो निर्णय घेतला त्या सर्वात पन्नास आमदारांमध्ये सर्वात तरुण आमदार मी होतो पहिला टर्मचा मी आमदार होतो माझं भवितव्य समोर मला दिसत असताना देखील मला तो निर्णय घेण्यामध्ये मला कठीण कठीणता येत होती दडपण होता भीती होती परंतु त्या भीती माझ्या मनामध्ये काढण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं मला आत्मविश्वास दिला की योगेश तू निर्णय घे तुझ्या मतदारसंघाला न्याय द्यायचं काम मी करेन आणि तो न्याय माझ्या मतदारसंघाला मिळाला माझ्या मतदारसंघामधल्या शिवसैनिकांनाच मिळालंय ह्याचं मला खरोखर समाधान आहे शिवसैनिकांना दुसरं काय होत आमची अपेक्षा फक्त एवढीच होती आज प्रत्येक शिवसैनिक आमदारापर्यंत विकास कामांची अपेक्षा घेऊन येतो निवेदन घेऊन येतात आज मंडळात मी घर केलेलं आहे दापोलीमध्ये माझं मध्यवर्ती कार्यालय खेळलं माझं घर आहे तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटरचा प्रवास करून समोर सर्वसामान्य नागरिक टीचा प्रवास करून स्वतःच्या खिश्यामध्ये पैसे खर्च करून आमदाराकडे निवेदन घेऊन येतात की आमची विकास कामं व्हावीत परंतु ही विकासकेमं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना होत नव्हती आमच्या कुठल्याही शिवसेनेकडे न्याय त्यांनी दिला नाही तो न्याय आमच्या शिंदे साहेबांनी दिला माहिती सरकारने दिला फडणवीस साहेबांनी दिला ना आज आजीदादा आम्हाला तो न्याय देत आहेत होय आज विकास होत आहेत आम्हाला विकास कमं हवी आहेत आज हे कोकण मागे का राहिलं आमचं कोकण मागे का राहिलं ह्याचं आत्मपरीक्षण त्याला उद्धव ठाकरे यांनी करायला हवं होतं अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना या कोकणाला त्यांनी न्याय दिला नाही कोकण म्हणजे शिवसेना शिवसेना म्हणजे कोकण हे समीकरण होतं हे समीकरण जपण्याचं जबाबदारी हो उद्धव ठाकरे यांची होती पण त्यांनी ते केलं नाही आपल्याकडे एकही त्यांनी रुपया दिला नाही त्या उलट आपल्या विरोधीमध्ये काम करणार लोकांनी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला शिवसेना संपूर्ण विडा त्यांनी उचलला होता ते शिवसेना आज शिवसैनिकांनी आपल्या साक्षीनाच इथे वाचवलेली आहे मला वेळ घ्यायचा नाही परंतु शिंदेसाहेब जेव्हा आपण हा निर्णय घेतला दापोली मतदारसंघामधल्या एकही एक शाखा प्रमुखांनी एकही एक गटप्रमुखांनी एकही एक शिवसैनिकांनी आपली साथ सोडली नाही सर्व शिवसैनिक आहेत आजची सभा ही शिवसैनिकांची सभा आहे मागची दोन दिवसापूर्वी सभा झाली ती तिथे शिवसैनिक नव्हते फक्त नाव पुरतं फक्त भगवा होता आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय आपण मला जी जबाबदारी दिलेली होती मागच्या पाच वर्षांमध्ये पार पडायचा मी प्रयत्न केलाय माग ह्या पहिली पाच पहिला पाच वर्षाच्या काला या कालावधीमध्ये आपण रस्ते नळपाणी योजना या मूलभूत सुधांवरती आपण लक्ष दिलं परंतु पुढची पाच वर्ष ही रोजगाराची असतील पुढची पाच वर्ष ही उद्योगाची असतील पुढच्या पाच वर्ष आपण एमआयडीसी आणणार पुढची पाच वर्ष माझ्या महिला बघण्याचे महिला बच्चकडांना ताकद देण्याची असतील पुढची पाच वर्ष ही लघु उद्योगांची असतील माझ्या मतदारसंघामधला कोकणामधला तरुण नोकरी चाकरी चाकरीसाठी पोटासाठी पाण्याची जो शहराकडे वळलेला आहे तो पुन्हा माझ्या मतदारसंघात आला पाहिजे तो पुन्हा कोकणामध्ये आला पाहिजे असं काय माझ्याकडून केलं जाईल हा शब्द आपल्या आणि इथेच थांबतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र